तळे गावात रात्रीचे 9 वाजायला अवघे काहीच मिनिटे उरली होती. गावाच्या प्रत्येक कोपऱ्यात अंधार दाटू लागला होता. वाऱ्याची सुस्कारा आणि कुत्र्यांचे लांबून येणारे हुंकार वातावरण अस्वस्थ करणारे होते. तेवढ्यात अचानक संपूर्ण गावात एक विचित्र थरकाप उडवणारा घंटानाद घुमू लागला. 9 वाजायला येत आहेत, सर्वांनी त्वरित घरात जा, कोणीही बाहेर राहू नये, हा इशारा देत होता राहुल, गावातील पहारेकरी. त्याचा आवाजही आज थरथरत होता. त्याच क्षणी गावाचा सरपंच विक्रम आपल्या घरात उभा होता. त्याच्या चेहऱ्यावर काळजी स्पष्ट दिसत होती. तो फोन कानाला लावत म्हणाला, राहुल, सगळे लोक घरात पोहोचलेत ना? राहुल हळू आवाजात उत्तरला, हो सरपंच, फक्त 3-4 जण अजून दिसतायत, त्यांनाही पाठवतोय. विक्रमचा आवाज अचानक कठोर झाला. माहीत आहे ना 9 वाजल्यानंतर काय होतं? एक क्षणही वाया घालवू नकोस, सगळ्यांना आत्ताच घरात पाठव. फोन ठेवताच विक्रम थेट आपल्या मुलाच्या आरवच्या खोलीत गेला. आरव, ऐकतोयस का? हो बाबा. खिडक्या बंद कर आणि दरवाजाजवळ लवकर मिठाची रेघ ओढ. बाबांचे शब्द ऐकून आरव थोडा थांबला. त्याच्या डोळ्यांत प्रश्न होते. बाबा, आपण रोज हे सगळं का करतो? विक्रम काही क्षण शांत राहिला. मग हळू पण ठाम आवाजात म्हणाला, बघ बाळा, काही गोष्टी आपल्याला दिसत नाहीत, पण त्या असतात. आता उशीर नको, लवकर कर. त्याच वेळी गावाच्या एका टोकाला एक माणूस अजूनही चहाच्या टपरीवर उभा होता. काकू, एक चहा दे ना. काकू घाबरत म्हणाली, अरे वेड्या, 9 वाजायला आलेत, अजून इथे काय करतोयस? निघ पटकन. तो हसत उत्तरला, अगं काकू, भूतबीत काही नसत, हे सगळं लोकांचं नाटक आहे. काकूचा आवाज थरथरला. ती हळूच म्हणाली, मग मागच्याच महिन्यात मोहन कुठे गेला, जो 9 नंतर बाहेर होता? हे ऐकताच तो गप्प झाला. एक शब्द न बोलता तिथून निघून गेला. क्षणात संपूर्ण गाव शांत झालं. प्रत्येक घर बंद, प्रत्येक दरवाजावर पांढऱ्या मिठाच्या रेघा. आरव आपल्या खोलीत एकटाच बसला होता. सगळं केलं होतं, पण मन अस्वस्थ होतं. अचानक ठक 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 दारावर आवाज आला. दादा, दार उघड ना प्लीज, मला भीती वाटते. आरव घाबरून उभा राहिला. तो आवाज ओळखीचा होता. सागर? तू तर सागर, जो मागच्या महिन्यात गायब झाला होता. आरव दाराकडे गेला, पण त्याच क्षणी वडिलांचे शब्द आठवले. 9 नंतर कुणासाठीही दार उघडायचं नाही, अगदी आपल्यासाठीही नाही. आरव थरथरत म्हणाला, सागर, तू सकाळी ये. तेवढ्या दारामागचा आवाज बदलला. दादा, उघडलं नाहीस तर तुला पश्चाताप होईल. आरवने झटक्यात पडदे लावले. डोळे मिटून झोपून गेला. सकाळ होताच आरव थरथरत वडिलांकडे धावला. बाबा, काल रात्री सागर आला होता. विक्रमचा चेहरा गंभीर झाला.
आरव, तो सागर नव्हता. आज मी तुला तुझ्या प्रश्नाचं उत्तर देतो, असं म्हणत विक्रम आरवला गावाबाहेर घेऊन गेला, एका जुन्या मोडकळीस आलेल्या विहिरीजवळ. विहिरीकडे पाहताच अंगावर काटा आला. 50 वर्षांपूर्वी या विहिरीत एक मुलगा पडला होता. त्याचं नाव सागर. कोणीही त्याला वाचवलं नाही. त्याच्या आईने, सुनीतेने, मरताना संपूर्ण गावाला श्राप दिला. दर 50 वर्षांनी हे गाव एक मूल गमावेल. आरव थरथरत विचारतो, मग मिठाची रेघ? संरक्षणासाठी. पण जर कोणी स्वतःहून दार उघडलं तर त्याचा काही उपयोग होत नाही. विक्रमाने रमेशची गोष्ट सांगितली, ज्याने आपल्या मृत मुलीच्या आवाजाला दार उघडलं आणि अंधारातून आलेल्या हातांनी त्याला ओढून नेलं. गावाची बैठक झाली. निर्णय झाला, विहिरीत उतरायचं आणि माफी मागायची. रात्री 8:50. विक्रम दोरीला लटकून खाली उतरला. अंधार, कुजबूज आणि एका कोपऱ्यात लहान मुलाचं हाडांचं सांगाडं. त्याच्या शेजारी बसलेली सुनीता. माफ कर आम्हाला, विक्रम रडत म्हणाला. क्षणात सगळं शांत झालं. मी तुम्हाला माफ करते. ठीक 9 वाजता विक्रम वर आला. त्या दिवसानंतर गावात पुन्हा कधी घंटा वाजली नाही. पण एका रात्री आरवने खिडकीतून पाहिलं. एक छोटा मुलगा हसत हात हलवत होता. तो शांत होता, मुक्त होता. काही कथा संपतात, पण काही इशारे कायम राहतात. रात्री दारावर आवाज आला तर आधी विचार करा. काही दरवाजे बंदच ठेवलेले बरे. मी या कथेची एक संकलित प्रत, PDF किंवा ऑडिओ सारांश तयार करू शकतो का, जेणेकरून तुम्हाला ती साठवता येईल?